आज शुक्रवार 6 डिसेंबर 2024. मत्तलिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले आजचे वाचन. मग येशू तेथून पुढे जात असताना दोन आंधळे त्याच्यामागे मागे चालत जाऊन मोठ्याने बोलले, अहो दावीद पुत्र, आम्हावर दया करा. तो घरात गेल्यावर ते आंधळे त्याच्याजवळ आले. तेव्हा येशू त्यांना म्हणाला, हे करवयास मी समर्थ आहे असा तुम्ही विश्वास धरिता काय? ते त्याला म्हणाले, होय प्रभू. तेव्हा त्यांनी त्याच्या डोळ्यास स्पर्श करून म्हटले, त्याच्या विश्वासाप्रमाणे तुम्हास प्राप्त होवो. तेव्हा त्यांना दृष्टी आली. मग येशूने त्यांना निक्षून सांगितले की, पहा, हे कोणाला कळू देऊ नका. तरी ते तेथून निघून गेल्यावर त्या अवघ्या देशात त्यांनी त्याची कीर्ती गाजवली. हा प्रभूचा शब्द. चिंतन. आज 6 डिसेंबर रोजी ख्रिस्तसभा संत निकोलसची ऐच्छिक स्मृती साजरी करते. संत निकोलसचे नाव सांताक्लॉजच्या परंपरेबरोबर जोडलेले आहे. ख्रिसमस जवळ येतो तशी लोकांना विशेष करून लहान मुलांना सांताक्लॉजची आठवण होते. संत निकोलस हे चौथ्या शतकाच्या सुरुवातीला तुर्कस्तानात बिशप म्हणून कार्यरत होते. त्यांना मुलांविषयी आणि गरिबांविषयी खूप प्रेम आणि आस्था होती. हुंड्याच्या प्रथेमुळे जे गरीब लोक आपल्या मुलीची लग्न करू शकत नव्हते, अशा कुटुंबाच्या घरात रात्रीच्या वेळी संत निकोलस खिडकीतून गुप्तदान ठेवत असत. येथून जन्माला आली सांताक्लॉजची परंपरा. संत निकोलसांनी प्रभू येशूचे कार्य पुढे चालू ठेवले. आजच्या शुभवर्तमानात आपण वाचतो की प्रभू येशूला दोन गरीब आंधळ्यांची दया आली आणि प्रभू येशूने त्याच्या विनंतीनुसार त्यांना स्पर्श करून दृष्टीदान दिले. प्रभूने आपल्या अंतर्यामाचे डोळे उघडावे व संत निकोलसाप्रमाणे इतरांची सेवा करण्यास आपणास कृपा मिळावी म्हणून आपण प्रभूकडे प्रार्थना करूया.